नाही, पण त्याच्या पावलावर पाऊल टाकून आपलं काम आहे आणि त्यांच्या मर्यादेतलं आपण पालन केलं पाहिजे. कारण की आज अध्यक्ष साहेब आहे, मी मार्गदर्शक असलो, ते सेवक बी असले तरी आज त्यांना मान आहे आणि त्यांना पण आपल्याला वेळ द्यावा लागेल. मी थोड्याच वेळात बोलतो, पण त्या बोलण्याकडे थोडंसं बोलण्याचं तर भरपूर होतं, पण आपल्याकडे आज वेळ नाही, कारण की अनुभव एवढे झाले की असं वाटलं की नाही खरंच आपण बी ऐकत राहू. आपण आपल्या परिसरात बोलतो, नेहमी आपापले अनुभव सांगतो, पण आज आपल्याला दुसऱ्या परिसरातले अनुभव ऐकायला मिळाले, याच्यातून आपल्यामध्ये काही सुधारणा होते आणि अशी सुधारणा व्हायला पाहिजे. भगवत कार्याला वेळ द्यायला पाहिजे. आपण आज आपण ज्या घरमालकाचे अनुभव पाहिले, त्या घरमालकांच्या इच्छे परिवारांचे जे अनुभव पाहिले, आज म्हटलं तर आम्ही लहान असताना सोबत होतो, लहानपासून असताना आम्ही सोबत होतो, सोबत शिक्षण झालं, सर्व झालं, पण आम्ही कधी म्हटलं नाही की यांना मार्ग स्वीकारा. आणि असं होणार की एक वेळचे आम्हाला मित्र म्हणा किंवा आपल्या समाजामध्ये असे कितीतरी आम्ही जे लहानपणीपासून शिक्षण केलं, सोबतचे मित्रमंडळी आमच्या सोबतचे असायचे, नेहमी आम्हाला हसायचे, नेहमी कुणी आमची चेष्टा करायचे, बाबावाले कुणी अगरबत्तीवाले, पण आपल्या भगवंताच्या कृपेमध्ये एवढी जागृत शक्ती आहे आणि भगवंता शक्ती आहे की जेणेकरून कितीही कुणी आपल्याला हसत असला, कुणीही काही करत असला तरी अखेर त्याला ह्या मार्गात आल्याशिवाय पर्याय राहत नाही. आणि भगवत कृपा एवढी जागृत आहे की भगवंत हा आपल्याला कुठे हे आपल्या बाबा जुमदेवजीने सांगून दिलेलं आहे. आजपर्यंत आपल्याला भगवंत कुठे आहे हे कळलेलं नव्हतं. आपण ज्यांनी जसं म्हटलं, आपल्या घरचे देवधर्म जसे आपले आई वडील पूजत होते तसेच आपण पूजत आलो, पण ह्या मार्गात आल्यावर आपल्याला कळलं की भगवंत म्हणजे काय, परमेश्वर म्हणजे काय आणि त्याला मागणं कसं करायचं, त्याची प्राप्ती कशी करायची आणि परमेश्वराकडे आपलं योग कसा मागायचा आणि कसं आपल्याला आपल्या दुःखातून हा परमेश्वर आपल्याला दूर करेल, ह्या आपल्याला ह्या मार्गामध्ये कळलं. म्हणून जर आपण कधीही कुठे जात आहोत तर आपल्याला आपल्या भगवंताला प्रणाम करूनच जावं आणि परिणाम करूनच भगवंताच्या घरी यावं की जेणेकरून भगवंत आपल्या सुख दुःखात आपल्या सोबत असते. आणि आज आपण ह्या परिवार जसा सुखी समाधानी झाला, ह्या परिवारामधले जे लोक सुखी समाधानी झाले आणि आजपर्यंत जेवढे अनुभव ऐकले हे सर्व जे सुखी समाधानी झाले, तर आपल्या सर्व सेवकांना एकच सांगितलं इच्छितो की आपल्या पहिल्या दिवसाची आठवण, हे पहिल्या दिवसाची आठवण ठेवणं हे खूप गरजेचं आहे की आम्ही आधी होतो कसं, ज्या दिवशी आम्ही मार्ग स्वीकारला त्या दिवशी आमची परिस्थिती कशी होती आणि आजची परिस्थिती काय आहे. मग हे परिस्थिती आम्हाला आमच्या घरी कशामुळे आली आहे, तर ही परिस्थिती ह्या मार्गाला जुळलो, त्या मार्गाच्या नियमाने चाललो, त्या मार्गाच्या तत्व शब्द नियमाने चाललो, म्हणून आपल्या घरी हे सुखाची परिस्थिती आली आहे. मार्गात यायच्या घरी आपल्या घरी दुःख होतं, आपल्याला कुणी विचारत नव्हतं, विचारलं तरी आपल्या घरी कुणी समाधान लागू दिलं नाही. पण ह्या मार्गात आलो, त्या परमेश्वराच्या चरणी वचन दिलं, तत्व शब्द नियमाने चालण्याचे आपण वचन दिलं आणि त्याच्याप्रमाणे आपण चाललो, म्हणून आपल्या घरी सुख समाधान लागलेलं आहे. तर आपण जोपर्यंत तत्व शब्द नियमाने चालू तोपर्यंतच आपल्या घरी सुख समाधान लागणार आहे.
असं नाही की आपण त्यागी झालो, आपल्या घरी 9 हवन झाले, आपण 10-20 वर्षाचे सेवक झालो आणि मग आपण आपल्या मनाची मनमानी केली तर आपल्या घरी दुःख येणार आहे. कारण की भगवंत आपला नोकर नाही, आपण भगवंताचे नोकर आहोत. जोपर्यंत तत्वशब्द नियमाने चालून तोपर्यंत जे भगवत कृपा साथ देईल. कित्येक लोकांना वाटते की मी चुकीच्या करत नाही आणि मी जर थोडीशी चुकी केली तरी माझ्या मागे आपत्ती येते आणि आपल्या साईडच्या कोणी जर सेवक असेल तो कित्येक तरी मोठ्या चुक्या करतात, त्याच्या मागे आपत्ती येत नाही. पण सेवकांनी हेही लक्षात ठेवायचं, आपत्ती कोणाच्या मागे येईल? ज्याच्या घरी भगवत कृपा ही जागृत आहे, भगवंत त्याच्या पाठीशी आहे, त्याच्याचकडे आपत्ती येईल. आणि ज्याच्याकडे भगवंत पाठीशी नाही, ज्याच्या घरी भगवत कृपा ही जागृत नाही, तो कितीही मोठ्या चुक्या करेल तरी ती आपत्ती येणार नाही आणि आपत्ती आलेली तरी दुरुस्त होणार नाही. पण जो नियमाने चालेल आपत्ती त्याच्याच मागे येईल आणि त्यांनी जर नियमाने बरोबर चालला तर आपत्ती त्याच सेवकाची दुरुस्त होईल. म्हणून पहिल्या दिवसाची आठवण ठेवा, तत्वशब्द नियमाने चाला आणि मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार करा. वेळ खूप कमी आहे, कारण की 5 वाजलेले आहे, 5 वाजत आहे थोडं आणि अध्यक्ष साहेब या वेळेच्या महत्व आपल्याला जे बाबा जुमदेवजींनी सांगितलं आहे त्याच्या आधारित आपल्याला चालावं लागेल. म्हणून मी आपल्या शब्दांना इथे विराम देतो आणि माझ्या बोलण्यात काही चूकभूल झाली असेल.